नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जिल्हांतर्गत शिक्षक बदली दोन हजार पंचवीसच्या सिरीजमधला हा आजचा चौदावा व्हिडिओ आहे. यापूर्वीच्या बाराव्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की बदली पोर्टलवर आपले प्रोफाईल म्हणजे शिक्षकांचे प्रोफाईल दुरुस्ती कशी करायची हे आपण स्टेप बाय स्टेप डेमो बघितला होता. आजच्या व्हिडिओमध्ये आपलं प्रोफाईल पूर्ण झाल्यानंतर ते ॲक्सेप्ट कसं करायचं ते बघणार आहोत. नऊ मार्च म्हणजे आज शेवटची तारीख आहे. आज पर आजच्या शेवटच्या तारखेवर नऊ मार्च दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत आपल्याला आपलं प्रोफाईल ॲक्सेप्ट करावं लागणार आहे. शंभर टक्के शिक्षकांनी आपल्या बदली पोर्टलवर सेव्ह आणि सबमिट बटनाचा वापर करायचा आहे. आपली माहिती अपडेट करून सबमिट करणं गरजेचं आहे. तुमची दुरुस्ती असेल किंवा नसेल, दुरुस्ती असो किंवा नसो, आपल्याला आपलं profile_update करून ते फॉरवर्ड टू गट शिक्षणाधिकारी करायचं आहे. आपल्या प्र शिक्षकांच्या प्रोफाईल जेव्हा गट शिक्षणाधिकारी स्तरावर जाणार आहे तेव्हा संबंधित शिक्षकाच्या सेवा पुस्तिकाची पडताळणी करायची आणि चुकांची दुरुस्ती करून व्हेरीफाय करणे व पुन्हा ती प्रोफाईल शिक्षकांच्या लॉग इनला परत पाठवणे हे माननीय गट शिक्षणाधिकारी स्तरावरून काम होणार आहे. ते सुद्धा आजच होणार आहे आणि ॲक्सेप्टसुद्धा आजच आपल्याला करायचं आहे. गट शिक्षणाधिकारी यांच्याकडून पडताळणी केलेली प्रोफाईल बरोबर असेल तर शिक्षकांनी पुन्हा दुबार लॉग इन करून प्रोफाईल ॲक्सेप्ट करणं गरजेचं आहे. आज माननीय गट शिक्षणाधिकारी कार्यालयाकडून आपले प्रोफाईल जे आहे ते दुरुस्ती करून आपल्या लॉग इनला पुन्हा उपलब्ध होतील आणि आपल्या लॉग इनला उपलब्ध झाल्यानंतर ते आपल्याला इच्छुक जे बदल आहे, ज्या चुका आहेत त्यांची दुरुस्ती झाली आहे का ते व्यवस्थित चेक करायचं आहे. आणि जर त्याच्यामध्ये जर चुका दुरुस्त झालेल्या नसतील तर त्या चुकांची दुरुस्ती झालेली नाही म्हणून आपल्याला अपील टू you ओ म्हणजे माननीय शिक्षणाधिकारी कार्यालयाला लॉग इनला आपलं अपील पाठवायचं आहे जर आपली दुरुस्त्या योग्यरित्या झालेल्या नसतील तर. परंतु मित्रांनो, जर आपल्या दुरुस्त्या झालेल्या असतील आणि आपली काही हरकत नसेल तर चुकीची माहिती नसल्यास अपील टू you ओ करायचं नाही, अन्यथा आपल्याला माननीय शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये अपीलसाठी उपस्थित राहावं लागणार आहे. आता डाव्या बाजूला तुम्हाला दिसतंय की मी लॉग इन केलेलं आहे आणि आमच्या लॉग इन जे आहे ते माननीय गट शिक्षणाधिकारी कार्यालयातून लॉग इन ॲक्सेप्ट झालेलं आहे. म्हणजे चुकांची दुरुस्ती करून आम्हाला ते लॉग इन आत्ता चेक करायला आलेलं आहे. आता इथे बघा, पहिल्यांदा आपलं वैयक्तिक प्रोफाईल दिसत आहे. त्यानंतर वैयक्तिक प्रोफाईल पुढे गेल्यानंतर आपल्याला आपल्या नोकरीचा तपशील दिसेल. हे दोन्ही गोष्टी आपण जिथे जिथे चेंज केल्या आहे ते चेंज करून आलेले आहेत का ते चेक करायचं आहे. इथे आता आपल्या माननीय गट शिक्षणाधिकारी यांचं नाव दिसते बघा, कमेंटेड बाय आणि कमेंटेड ऑन आपलं नाव दिसेल. त्यानंतर इथे विषय प्रविष्ट करामध्ये आपल्या जिल्हांतर्गत शिक्षक बदली, त्यानंतर टिपण्या टाका. जर तुमचं बदल ओके असेल तर ओके करा, नसेल तर इथे बघा शिक्षणाधिकाऱ्याकडे आक्षेप करायला आपल्या इथे टॅब उपलब्ध आहे. आणि जर काहीच बदल नसेल तर खाली शेवटी ॲक्सेप्ट हा टॅबसुद्धा आपल्याला उपलब्ध आहे. पुन्हा एकदा तुमचं प्रोफाईल आणि तुमची सर्व माहिती चेक करून बघा आणि जर काहीच दुरुस्ती नसेल, म्हणजे सर्व बरोबर आलेले असेल दुरुस्त होऊन, तर आपल्याला अपील करायची गरज नाही. परंतु जर तुम्ही दिलेलं पाठवलेला जर बदल झालेला नसेल तर तुम्ही हे ॲक्सेप्ट न करता अपील टू you ओ करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.